छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या ब्रिगेडांचं करायचं काय?
अरे ब्रिगेडचं करायचं काय? अरे ब्रिगेड यांचं करायचं काय?
सकल हिंदू समाजाचा कोल्हापुरामध्ये भव्य मोर्चा, धर्मवीर संभाजीराजेंच्या अवमानाचा निषेध. धर्मवीर संभाजीराजेंचा एकेरी उल्लेख करून केलेल्या अवमानाच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढून निषेध नोंदवला. संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीनं सातत्याने संभाजीराजेंचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान करत असल्याबद्दल या मोर्चात आंदोलकांनी जोरदार निषेधाच्या घोषणा देत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या दोन्ही संघटनांची नावे बदलण्याची जोरदार मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. या दोन्ही संघटनांनी संभाजीराजेंचं पूर्ण नाव वापरावं अशा आशयाच्या घोषणा मोर्चाच्या मार्गावर दिल्या जात होत्या. याला नकार मिळाल्यास या दोन्ही संघटनांची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी मोर्चात सहभागी झालेल्या आंदोलकांकडून करण्यात आली. कोल्हापुरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.